मित्रांनो, सोशल मीडियावर रोज लाखो व्हिडिओ आपण पाहतो. अनेकदा असे व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळतात जे पाहिल्यावर प्रश्न पडतो की खरेच असे घडू शकते का? सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमचा देखील थरकाप उडेल. नक्की काय घडले व्हिडिओ, चला जाणून घेऊयात. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की काही लोक समुद्रात खेळताना दिसत आहेत. त्यामध्ये काही महिला आणि एक चिमुकला देखील पाण्यात बसून खेळताना दिसत आहे. त्याचवेळी एक मोठी लाट येते आणि लोक वाहून जाऊ लागतात. अनेक जण आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात. तसेच तो चिमुकला देखील वाहून चाललेला असतो. मात्र एक व्यक्ती त्याला पाहते आणि त्याला वाचवण्यासाठी धाव घेते. समुद्रातील लाटासारखे येत जा करत असतात. चिमुकल्याला वाचवण्यासाठी गेलेल्या व्यक्तीचा देखील तोल जातो, पण आणखी दोन व्यक्ती त्या दोघांना वाचवायला जातात आणि त्यांचे प्राण वाचतात. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या देखील अंगावर काटा येईल. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी देखील त्यांच्या पालकांना जाब विचारलाय. इतक्या लहान मुलांना अशा ठिकाणी घेऊन जाणं गरजेचं होतं का? पालक इतके निष्काळजी कसे असू शकतात, असे काही युजर्सनी म्हटले आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपलं हे प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.